प्रॉफिट कमवायचा आहे पण रिस्क कमी हवे आहे. सोपं आहे, डिबेंचर बद्दल जाणून घ्या. तर डिबेंचर म्हणजे एखाद्या कंपनीला डायव्हर्सिफिकेशन किंवा ग्रोथ डेव्हलपमेंट किंवा एखाद्या प्रोजेक्टसाठी जेव्हा पैसा लागतो तेव्हा कंपनी डिबेंचर नावाचं इन्स्ट्रुमेंट इश्यू करते. म्हणजे कंपनी लोन घेते आणि जे हे लोन देतात त्यांना म्हणतात डिबेंचर होल्डर. या डिबेंचरवर इंटरेस्ट रेट फिक्स राहतो आणि हे डिबेंचर मोस्टली लॉंग टर्म साठी इश्यू केले जाते. आता लॉंग टर्म साठी का? कारण डायव्हर्सिफिकेशन, एखाद्या प्रोजेक्ट किंवा एखादा ग्रोथ किंवा डेव्हलपमेंट यासाठी खूप वेळ लागतो, म्हणून हे लॉंग टर्म असतात. समजा तुम्ही 10,000चे एखाद्या कंपनीमध्ये डिबेंचर इश्यू केले आणि त्या कंपनीने तुम्हाला 10% पर ॲनमनी इंटरेस्ट दिला, तर ते झाले डिबेंचर. आता काही कंपन्या अशा आहे जे डिबेंचरवर हर वर्षी इंटरेस्ट देतात आणि काही कंपन्या अशा आहे जे सरळ मॅच्युरिटीला इंटरेस्ट देतात आणि जे इंटरेस्ट आणि मॅच्युरिटी सोबत देतात. आता डिबेंचरमध्ये इन्व्हेस्ट करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवात? तर credit rating, interest, maturity period आणि लिक्विडिटी ह्या गोष्टी आहे जे आपण डिबेंचरमध्ये इन्व्हेस्ट करताना आपल्याला लक्षात घ्यायला हवी. तर हे होतं डिबेंचर. असाच कॉमर्सचा नॉलेज वाढण्यासाठी मला फॉलो करा आणि शिकत राहा कॉमर्सचं स्मार्ट नॉलेज.